नमस्कार, सीमाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी ज्वारीच्या लाह्या करणार आहे. घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने झटपट पाचच मिनिटात ह्या लाह्या अगदी मस्त तयार होतात. यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतली आहे. घरातलीच ज्वारी घेतलेली आहे. आपण भाकरीसाठी जी ज्वारी वापरतो ना, ती ज्वारी घेतलेली आहे. गॅसवर एका पातेलीत तीन वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याला एक उकळी येऊ देऊया. याला आता उकळी यायला लागलेली आहे. या स्टेजला ह्यात ज्वारी घालून घ्यायची आहे. एकदा मिक्स करून घेऊया. ही ज्वारी पाण्यामध्ये चांगली दोन मिनिट उकळून घ्यायची आहे. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. एक दोन मिनिट झालेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया आणि यावर झाकण ठेवूया. पंधरा मिनिट हे असंच झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. ज्वारी छान फुललेली आहे. आता ह्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. पाण्यावर जर काही ज्वारीचे कण आलेले असतील तर ते काढून टाकायचे आहेत आणि नंतर चाळणीमध्ये ही सगळी ज्वारी काढून घ्यायची आहे. हे सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता एका सुती रुमालावर ही ज्वारी काढून घ्यायची आहे. सात ते आठ तास ज्वारी चांगली सुकवून घ्यायची आहे. ही मी संध्याकाळी केली होती, त्यामुळे ही रात्रभर अशीच सुकवून घेणार आहे. एक दोन तासानंतर ज्वारी मी एका ताटामध्ये काढून घेतली होती आणि ही रात्रभर सुकवून घेतलेली आहे. ज्वारी आता छान सुकलेली आहे, कोरडी झालेली आहे. लाह्या फोडण्यासाठी इकडे मी हा एक कुकर घेतला आहे. गॅसवर कुकर चांगला कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. कुकर चांगला गरम झालेला आहे. आता ह्यात ज्वारी घालून घेऊया. पसरट तळाचं भांडं आहे म्हणून मी ह्यात अर्धी वाटी ज्वारी घालून घेते आहे. तुम्ही जर कढईमध्ये लाह्या फोडून घेत असाल तर एका वेळेस मूठभर ज्वारीच टाकायची आहे. अगदी जास्त ज्वारी एका वेळेस घालायची नाही. आता हे एकदा हलवून घेऊया. चमच्याने अशा प्रकारे मिक्स करत जायचं आहे. ज्वारीच्या लाह्या फुटायला लागलेल्या आहेत. आता ह्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. मी इकडे कुकरचंच झाकण ठेवून घेतलेलं आहे. त्याची रिंग आणि शिट्टी दोन्ही काढून ठेवलं आहे. अशा प्रकारे दोन तीन सेकंदांनी एकदा कुकर हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळी ज्वारी एकसारखी फुटेल, लाह्या अगदी छान फुलतील आणि ज्वारी खाली लागणार नाही. अशा प्रकारे हलवत जायचं आहे. जोपर्यंत तडतड आवाज येतो आहे तोपर्यंत झाकण उघडायचं नाही.
आता याचा आवाज बंद झालेला आहे. आपण बघूया लाह्या झालेल्या आहेत. लाह्या मस्त फुललेल्या आहेत. या काढून घेऊया. सेम याच पद्धतीने राहिलेल्या ज्वारीच्या सुद्धा लाह्या करून घेऊया. लाह्या तर काय मस्त फुलल्या आहेत, अगदी हलक्या झाल्या आहेत. वा, या काढून घेऊया. सर्व लाह्या बनवून झालेल्या आहेत. आता ह्यात काही ज्वारीचे दाणे राहिलेले असतात, तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे लाह्या घोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे लाह्या वर राहतील आणि ज्वारीचे दाणे खालीच राहतील. वरच्या वरच्या लाह्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि खाली जी ज्वारी शिल्लक राहते ती तुम्ही एका मिक्सर जारमध्ये फिरवून घेऊ शकता. ते पीठ तुम्ही थालीपीठात वगैरे वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्या ह्या लाह्या वेगळ्या करून झालेल्या आहेत. आहे ना ही लाह्या बनवण्याची पद्धत अगदी सोपी. घरच्या घरी अगदी झटपट पाच मिनिटातच ह्या लाह्या बनवून तयार होतात. मस्त खुसखुशीत लाह्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. Thank you.